काय बनवायचं?
Fresh fry.
French fry बनवायचे?
हा.
बनवून देऊ तुला?
हा.
तुला खायचे आहे?
हा.
चल आपण बनवू.
Fresh fry.
हा होय.
Fresh fry.
हा. एक काम कर बाळा, आईकडे जा म्हणा, ते बटाटे कापायचं मशीन दे म्हणा, जा पळत. एक दोन बटाटे पण आण, बटाटा हा येईलच आहे, तुझी पळत आहे, बटाटे कापायचं मशीन दे म्हणा. आणलं का?
हा.
त्या तुला बटाटा आणि चाकू ठेवले, तेवढं घेऊन ये मावड्या. होय, पाण्याच्या जारवर बाहेर चल, इकडे बाहेर आपण घाण करू, बाहेर घाण करू, चल घरात नको. इकडे एक प्लेट घेऊन ये मस्त छानपैकी, एक प्लेट घेऊन ये बाई, आज हे ठेवायला जाय चांगली मस्त. आणि बस आता इकडं. आता आपण पहिले बटाटा साळून घेऊ.
अजून दे का बटाटे?
बस झालं एकट्याला, त्याच्या एकट्या पुरता लय झाला तो.
भैया, मोठा अजून एक काप, मी बी खाईल.
तू बी खाशील.
हा.
हे चालू का?
नको नको, बोट कापल, बोट कापलं मग काय?
मला मशीन करू का?
नाही नाही, तुला खायला देतो ना, गपची बस, तू काहीच करू नको.
काय बनवून राहिले रे बटाट्याचं?
Fresh fry.
हा.
Fresh fry.
ए पेज पाई.
फ्रेश पाहिलंच म्हणतोय. अरे का होतं आम्हाला कळा ना तो काय म्हणतो.
french fry. बटाटा लय मोठा आहे, त्याच्यात बसा ना तो बटाटा
मशीन मध्ये.
हा ना.
बटाटा मोठा आहे.
ते मग एवढे तुकडे करून घे.
आता बसला ना भाऊ, आता बसला ना.
बारीक लक्कर.
अरे ते तुटली का?
झाले बघ.
आता त्याची बारी आहे.
आता याची पाळी.
मोठा बटाटा नाही बसत ना.
लय मोठा बटाटा मस्त.
त्याला धार नाही का?
भारी बटाटा, एवढा पॉवरफुल बटाटा आहे.
निवार बटाटा आहे. <laughs> हा बटाटा पटक्यान होईल त्याला, बटाटाच लय निवार आहे.
आले बा, छोटा बारी नाही.
हा बटाटा दे ना छोटा त्याच्याकडे.
झाला का? हे बाय,
यो हा घे छोटा.
हे बाय, किती मस्त झाले बाय.
सुट्टी सुट्टी.
सुट्टी सुट्टी अशी सगट सगट.
हा घे छोटा.
चाकूने कापायला त्याला किती वेळ गेला असता.
चाकूने तेवढी मजा नाही येत.
पाणी आणून टाक का लगेच?
हा, त्याच्यात पाणी होत थोडस एक तांब्यावरून.
हेच खायचं होतं मला.
हेच खायचं होतं.
हा.
बर,
काय म्हणतात त्याला?
Fresh fry.
Finger chips.
French fries.
Finger chips म्हणजे फ्रेश फ्राय.
त्याला असं नाही म्हणता येईना.
फोन कोणाचा आला माऊली? फोन घेऊन ये ना.
होय मावड्या, तेल गरम करीत ठेवतो थोडंसं गॅसवर.
तो पण बटाटा साळून घ्या.
हळूच आणा, फोन पाडू नको.
कोण आहे? कट झाला तो.
आता हा बटाटा पा किती भारी निघाल. हा बघ.
या दोन द्यायचं पहिले अरे.
लय टपक्यान.
मला फोन आला.
दोन द्यायचं आधी. राम मामा, आम्ही दुपारी पॉपकॉर्न बनवणार आहे.
हा. पॉपकॉर्न आणले का?
हा. आणले.
मला देशील का?
हा.
हे मशीन केवढंच आहे?
काय माहिती केवढंच घ्यायले.
7 रुपयाचं आहे.
किती?
7 रुपयाचं.
60 रुपयाचं.
हा.
थांब, तू धरून ठेव.
बटाटा कडकच आहे वाटतं हा. किती भारी निघाले हा.
सुट्टे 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 सुट्टे.
राम मामा, मला असंच खायचे होते.
तसेच खायचे होते.
हा.
कच्चे खाल्ल्यावर पोट दुखल दाद्या.
तसं नाही खायचं, तळायचे अजून त्याला.
खच्चे नाही.
चला चला.
ए, चला घरात.
त्याच्यामध्ये मीठ मिरची टाकायचं ना?
याला मीठ टाकायचं फक्त, मिरची बी एवढं नाही करायची लागत.
जबरदस्त एकदम.
त्याच्यावर मीठ टाकलं होतं, एक नंबर लागत आहे.
मीठ आणि मिरची टाकायची हलकी फुलकी.
हा.
मामा, द्या ना पटकन.
हा? थांबा 2 मिनिटं, आता मीठ टाकून देतो मस्त तुला. हे बाय, झणझणीत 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 झणझणीत. वा वा वा.
द्या.
दर माऊ, तुझ्यासाठी स्पेशल फिंगर चिप्स.
मला हेच खायचं होतं.
वाव, मी मला पण दे ना एक. दे ना, दे ना, दे ना मला एक.
एक एक म्हणलं होतं, एकच देईल.
<laughs> मित्रांनो, राहुलने बनवले फिंगर चिप्स, इतके भारी इतके टेस्टी ना तुम्हाला सांगतो. माऊली सकाळपासून मागे लागला होता का फ्रेंच फ्राय बनवून द्या, फ्रेंच फ्राय बनवून द्या. ते आम्हाला काही कळेनाच तो काय म्हणतोय. शेवटी राहुलला फोन केला, त्यांनी सांगितलं फिंगर चिप्स, याला म्हणतात फ्रेंच फ्राय नाही का.
तिकडे पाहिलं असं
त्यांनी यूट्यूबला बघितला होता व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. तर राहुलने बनवून दिले फिंगर चिप्स, इतके भारी बनले ना की माप नाही त्याला. एक नंबर क्वालिटी तुम्हाला सांगतो, एक नंबर.
लय भारी झालं, तेलकट नाही काय नाही.
दे ना.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.